नाशिक ग्रामीण पोलीस दलाने विविध गुन्हेगारी प्रकरणांवर लक्ष केंद्रित करत केलेल्या तात्काळ व प्रभावी कारवाईत मंदिर चोरी, ई-चलन फसवणूक व गांजा तस्करी अशा 3 वेगवेगळ्या प्रकरणात एकूण 12 आरोपींना अटक केली आहे. सुमारे 65 लाख रुपयांचा मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलाय. ही माहिती नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे. मंदिर चोरी प्रकरण. नाशिक जिल्ह्यातील विविध मंदिरांमधून झालेल्या सोन्या चांदीच्या वस्तूच्या चोरीच्या प्रकरणांमध्ये पोलिसांनी विशेष तपास पथकाद्वारे 5 जणांची टोळी अटक केली आहे. त्यांच्या विरोधात 7 गुन्ह्यांची उकल झाली आहे. या आरोपींनी मंदिरातील दानपेट्या फोडून व मूर्तींच्या वस्त्रालंकारांची चोरी करून या टोळीने 66 किलो वजनाचे पितळ व चांदीचे दागिने तसेच 1338 ग्राम चांदीच्या वस्तू चोरल्या होत्या. ई-चलन फसवणूक प्रकरण. नाशिक ग्रामीण पोलीस दलाने ई-चलन प्रणालीतील गैरवापर प्रकरणात 9 आरोपींना अटक केली आहे. आरोपी ई-चलन भरण्याच्या नावाखाली वाहन चालकांकडून रोख रक्कम घेऊन बनावट पावत्यांच्या आधारे शासन महसूल बुडवत होते. यामध्ये 51,29,000 इतक्या रकमांची फसवणूक झाली आहे. पोलिसांनी 7 वाहने आणि 9.2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. हा तपास सुरू असून आणखी आरोपींचा शोध घेत आहेत. गांजा तस्करी प्रकरण. नाशिक ग्रामीण गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने गांजा तस्करी प्रकरणात 3 आरोपींना अटक केली असून 40 किलो गांजा, मोबाईल, टेम्पो आणि इतर साधनांसह 8,48,390 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींनी गोवा येथून मोठ्या प्रमाणात गांजा आणून तो नाशिक आणि ठाणे परिसरात विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली आहे. या सर्व कारवायांबाबत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सांगितले की, नाशिक ग्रामीण पोलीस दल गुन्हेगारी प्रवृत्तींवर कठोर कारवाई करत असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचे सर्व पथक कटिबद्ध आहेत. जनतेने देखील संशयित हालचालींबाबत पोलिसांना तात्काळ माहिती द्यावी.
ते जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या 8-10 दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. LCBचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये 3 आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणाहून अटक करण्यात आलेला आहे. या आरोपीकडून आतापर्यंत 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी 5 गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या 7 गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या तीन आरोप.
तिन्ही आरोपीपैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. जे पुरातन मंदिर आहेत ते गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर ते संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे 2 साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे. याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात. त्यापैकी काही मौजमजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते, ते घेणारे रिसिवर कोण आहेत या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल. पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 1 मे ते 31 मेपर्यंत NDPSच्या संदर्भात एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये या मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यश मिळालेलं आहे. साधारणतः या मोहिमेच्या अंतर्गत हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः 8,49,000 एवढा किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा, अल्पाझोन टॅबलेट्स आहेत, ज्याला आपण कुत्ता गोली म्हणतो, कोडिन फॉस्फेट आहे, भांग आहे आणि गांजाचं सेवन करताना काही लोकांना त्या संदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे. हा सामाजिक विषय आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी रात्रंदिवस ही मोहीम विशेष न फक्त साजरी न करता वर्षभर अशा स्वरूपाच्या कुठल्याही स्वरूपाचा NDPSचा गुन्हा किंवा NDPS संदर्भात कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्सचं धोरण सध्या ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याची सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये पोलीस आणि पोलिसातील कुठलाही घटक हा जर इन्व्हॉल्व असेल या बाबतीमध्ये सुद्धा सक्त कारवाई संबंधितावर करण्याचं आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि निश्चितपणे या जिल्ह्यामधील NDPSचं ड्रग्ज हे कोणत्याही स्वरूपाचं मिळणार नाही या दृष्टिकोनातून सर्वांनी पुढे पोलीस विभाग स्वतः करत असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, या संदर्भातले सोर्स असतील, या संदर्भातले इन्फॉर्मर असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन या बाबतीमधला जो समाजाला कलंक लावणारी गोष्ट आहे, समाजाला उद्ध्वस्त करणारी गोष्ट आहे, ते नष्ट करण्यासाठी एकत्रित येऊन काम करण्यासाठी आम्ही प्रतिज्ञाबद्ध आहोत.
सर, आपण खात.
प्रत्येक केस केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा ही चौकशी करत असतो की हे चालू ठेवताना कुणाची इन्व्हॉल्वमेंट होती का, याच्यामध्ये कुणाचे पोलिसांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग होता का, आणि त्याच्यामध्ये कुठलाही पुराव्यानिशी निष्पन्न झालं तर निश्चितपणे या बाबतीमधली कारवाई केली जाणार आहे. काही लोकांना भेटलेलो आहे मी, काही लोक नवीन चेहरे दिसत आहेत. तर हे गेल्या वेळच्या ज्या सूचना होत्या त्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स ही या ठिकाणी व्हावी अशी अपेक्षा होती. आताचे जे नाशिक ग्रामीणचं हेडक्वार्टर आहे आडगावचं, ते बाहेर असल्यामुळे या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स व्हावी अशा स्वरूपाची सूचना आल्यानंतर आजची पहिली प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी ठेवलेली आहे. तुमच्याकडे मला माहिती आहे की आज बऱ्याच ठिकाणी काही इव्हेंट चालू आहेत. थोडं काही प्रतिनिधी बाहेर गेलेले आहेत, परंतु जे आहेत त्यांच्यासह आपण सुरू करूया. काही चार्ज घेतल्यानंतर काही दोन्ही विभागाची बैठक झाल्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना सर्व अधिकारी अंमलदार यांना देण्यात आलेल्या होत्या.
हाँ भाई सर.
विशेषतः या जिल्ह्यामध्ये जे घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे होत आहेत त्याचं उघडकीचं प्रमाण जे कमी आहे ते वाढवण्यासाठी LCB आणि सर्व पोलीस स्टेशनच्या DB squad यांना याबाबत सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि त्याचा अतिशय चांगला रिझल्ट हा गेल्या 8-10 दिवसामध्ये मिळतो आहे. आपण LCBला सुद्धा काही लोकांना नव्याने तिथं नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि LCBची नियुक्ती हे त्याच्या कामाच्या बेसवर आहे. अधिक चांगलं काम करा, LCBमध्ये तुम्हाला राहता येईल. काम नाही केला LCB त्यासाठी नाही आहे, फक्त दिवस काढण्यासाठी LCB आहे. आणि त्याचा परिणाम स्वरूप हे आता अतिशय चांगले, तुम्हाला याच्यापूर्वी प्रेस नोट देण्यात आलेली होती, त्यामध्ये मला वाटतं 6 घरफोड्या ओपन झालेल्या होत्या. गेल्या 3 दिवसापूर्वी 6 घरफोडीची उघडकीस आणण्यामध्ये LCBला यश मिळालेलं होतं. आणि सगळ्यात भावनिक जो विषय असतो तो मंदिराच्या चोरी संदर्भातील असतो. लोकांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. वेगवेगळ्या ठिकाणी लोक भेटायला जात होते. लासलगाव, सिन्नर, वाडीवरे, निफाड या ठिकाणी मंदिर, एक पुरातन मंदिराच्या संदर्भातल्या चोऱ्या होत्या आणि सर्व राजकीय नेते, वरिष्ठ जे आपले प्रशासकीय अधिकारी येत होते त्यांना सगळ्यांना हे लोक निवेदन देत होते की आमच्या अशा स्वरूपाची चोरी झालेली असताना सुद्धा आतापर्यंत डिटेक्ट होत नाही. परंतु किंवा प्रत्येक प्रिंट मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत.
Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.